फ्लायओव्हर्स होतात, ब्रिज होतात, रस्ते होतात. आमच्याकडे सगळ्यात मोठा रस्ता हा दारटीटीचा जो जातो तो महात्मा गांधी रोड आहे. पण महात्मा गांधींचे जे शिष्य गुरु होते गोपाळकृष्ण गोखले, हे आमचा गोखले रोड. गुरुची काय किंमत असते आणि गुरुची काय किंमत असावी आणि त्याला किती पूजावं, किती मोठं करावं आणि लोकांसमोर ठेवावं, हे आपल्याकडे नाहीच. म्हणजे शिक्षक नावाची काही गोष्टच आपल्याकडे राहिलेली नाही. मग माझ्याकडे ज्याला 10वी 12वीची मुलं येतात, मी विचारतो, अनेकदा विचारतो, पास झाल्यावरती येतात अनेक ओळखीचे परिचयाचे लोक येतात आणि विचारतात मला की म्हटलं काय करणार पुढे? मग काहीतरी म्हणतो की मी काही कॉम्प्युटर इंजिनियर होणार, मी आर्किटेक्ट होणार, मी काहीतरी डॉक्टर होणार, हे होणार ते. एक विद्यार्थी आजपर्यंत मला असं बोललेलं नाही आहे की मला शिक्षक व्हायचे. ज्या देशामध्ये मुलांना शिक्षक व्हावं असं वाटत नाही त्या देशाचं पुढे काय मला माहीत नाही मला. पण मला असं वाटतं असलेले जे शिक्षक आहेत, असलेले जे गुरु आहेत, द्रोणाचार्य अवॉर्ड म्हणून आपण द्यायचं, पण त्या द्रोणाचार्यांचा आपण पुजायचं नाही. मी दरवर्षी बघतो आमच्या गल्लीमध्ये तिथेच आचरेकर सर राहायचे. दरवर्षी गुरुपौर्णिमेला सचिन तेंडुलकर तिथे सरांना पाया पडण्यासाठी दरवर्षी यायचे, दरवर्षी न चुकता. आमच्याकडे काय गुरुपौर्णिमा ही मोबाईलवरती राहिली आहे, हॅपी गुरुपौर्णिमा. हे हॅपी गुरुपौर्णिमा काय असतं मला अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे. अजून एक मेसेज असतो, ज्या ज्या लोकांनी आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये काय काय मार्गदर्शन केलं असेल, अरे त्याच्यात मी येतो की नाही येत, मला का पाठवलंयस, कल्पनाच नसते आम्हाला. पण गुरु नावाची जी गोष्ट असते ही गुरु जपणं हे मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आचरेकर सरांचं योगदान इतकं मोठं आहे की इथे काहीतरी स्मारक व्हावं, काहीतरी गोष्ट व्हावी असं मला मनापासून पहिल्यापासून वाटत होतं. मी आमच्या सुनील रमणी यांच्याशी मी बोललो आणि त्यांना मी सांगितलं की असं असं आपण एक स्मारक करूया. पण मला तिथे आचरेकर सरांचा पुतळा नको होता, कारण पुतळे खूप झालेत आपल्याकडे. मी म्हटलं काहीतरी वेगळं करू आपण की ज्याच्यातनं काहीतरी आचरेकर सरांची एक आयडेंटिटी, त्यांची एक कॉन्ट्रीब्युशन या सगळ्या मुलांना पण कळेल पुढे येणाऱ्या. आणि म्हणून मी त्या प्रकारचं स्मारक केलं की जिकडे स्टम्प्स आहेत, पॅड्स आहेत, ग्लोव्ज आहेत, बॉल आहे, हेल्मेट आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्या बॅटवरती आचरेकर सरांची एक टोपी आहे. ती जी टोपी होती, ती कॅप होती, जी कॅप ती आचरेकर सरांची आयडेंटिटी होती. आज मला असं वाटतं की क्रिकेटही बदललं, सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत, पण आचरेकर सरांचे मला त्यांनी जे संस्कार केले या खेळाडूंवरती, हे आजही आपले खेळाडू समोर बघितल्यानंतर आपल्याला दिसतं की कशा प्रकारचे संस्कार त्यांनी केले असतील. क्रिकेट बदललं, सगळ्या गोष्टी बदलल्या, नवीन मुलं आली, नवीन मुलं खेळतायत, पण आजही नवीन मुलं सांगतात की आम्हाला तेंडुलकरसारखं खेळता येत नाही, आम्हाला कांबळीसारखं खेळता येत नाही, किंवा ते जे बघत असतात ती गोष्ट जे सरांनी शिकवलं, ज्या गोष्टी त्यांनी, अर्थात ते जिनियस होते म्हणून सरांच्या शिक्षण आणि त्यांचा जिनियसपणा हा एकत्र येऊन सगळ्या गोष्टी पुढे झाल्या. पण आज मला असं वाटतं की अत्यंत आनंदाची ही गोष्ट आहे की आचरेकर सरांचं या ठिकाणी स्मारक होतंय. जसं तुमच्याकडे क्रिकेट जसं बदलत गेलं तसं आमच्याकडे पण राजकारण बदलत गेलं. तुमच्याकडे अंपायरने आऊट दिल्यावरती तुमच्याकडे थर्ड अंपायर असतो. गेल्या निवडणुकीला आम्हाला जर थर्ड अंपायर मिळाला असता तर मला असं वाटतं अनेक निर्णय बदलले असते, वेगळे दिसले असते कदाचित. पण आमच्याकडे थर्ड अंपायर नसल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. आज या सगळ्या बदललेल्या क्रिकेटमध्ये देखील आचरेकर सरांचं नाव हे मोठं होताना दिसतंय, लोकांपर्यंत जातंय आणि सर्व खेळाडू हे अजूनही त्यांच्यासमोर नतमस्तक होत आहेत. मला असं वाटतं की ही गोष्ट प्रेरणादायी आहे. इतर सर्व खेळाडूंनी या सगळ्या गोष्टीतनं काही गोष्ट घेतली पाहिजे, शिकली पाहिजे असं मला वाटतंय. आज सुनील रमणी यांचं सगळ्यात मोठं या स्मारक उभारण्यामध्ये खूप खूप मोठं योगदान आहे आणि त्यांनी मनापासून ह्या सगळ्या गोष्टी केल्या म्हणून हे स्मारक उभं राहिलं. दिवस रात्र माझ्या मागे लागायचं आणि आपल्याकडे परवानग्या मिळाल्या तर म्हणजे कठीण असतं, सगळ्या गोष्टी कठीण असतात. महानगरपालिका, राज्य सरकार आणि सगळ्याच मधनं त्या परवानग्या मिळणं म्हणजे इतकं कठीण होऊन बसतं. आपल्याकडे काय आहे, अनधिकृत करायला गेलात ना तर त्यांना परवानगी लागत नाही, पण अधिकृत करायला गेलात की खूप परवानग्या लागतात, कळलं? तर त्याच्यामुळे अधिकृत करताना जरा बराच वेळ गेला खरं तर. हे अगोदरच खूप अगोदर व्हायला पाहिजे होतं. पण आज सरांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने मी सचिन तेंडुलकर यांना मी विचारलं, म्हटलं 3 तारखेला सरांची जयंती, त्या दिवशी आपण करूया का? त्या दिवशी त्यांनी तात्काळ हो म्हटलं आणि मी सचिन तेंडुलकर यांचे देखील मी आभार मानतो. आणि आज आपण सर्वजण जाताना ते स्मारक बघाल आणि आपल्याला देखील सर्वांना ती स्मारक आवडेल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. आज खरं तर या रांगेमध्ये मी चुकीचा खेळाडू आहे, पण तरी मी बसलोय किंवा मला बसवलंय असं समजा. पण आज तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने आलात, मी अत्यंत आपला आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्या विचारांसाठी.
आपण बघतोय आचरेकर स्मृती स्मारकाचं अनावरण करण्यात आलं आणि यावेळेला बोलताना Raj Thackeray यांनी एक सूचक विधान केलेलं आहे.
आणि अर्थात जसं सरांनी सांगितलं, आता सरांनी सांगितलं की हे जे स्मारक होतं त्यामध्ये ही जी संकल्पना होती त्यामध्ये खरंच आचरेकर सर अगदी झळकून दिसतात आणि त्यामध्ये ती टोपी एक खास अशी आयडेंटिटी आहे.
क्रिकेटमध्ये थर्ड अंपायर असतो आणि त्यामुळे चुकीचा निर्णय असेल तर बदलता येतो. तशाच पद्धतीनं Raj Thackeray यांनी गेलेल्या निवडणुकीमध्ये आमच्याकडे जर थर्ड अंपायर असता तर अनेक निर्णय बदलले असते, चित्र वेगळं असतं, अशा प्रकारचं एक सूचक विधान Raj Thackeray यांनी केलेलं आहे.
पुढचा कार्यक्रम असा आहे की सरांचे जे विद्यार्थी आहेत टेस्ट क्रिकेटर्स, त्यांच्याबरोबर आपण एक एक मिनिटं गप्पा, दोन दोन मिनिटं गप्पा मारणार आहोत आणि नंतर भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्याबरोबर एक 10 मिनिटं बातचीत करूया आणि मग हा कार्यक्रम आपण पुढे नेऊया.
Firstly, I will start with Balwinder Singh Sandhu sir. If I could request you to just take one mic. Thank you. Sir, एक आपकी एक खास याद, 1983 वर्ल्ड कप तो है ही, पर आचरेकर सर जब आपको सिखाते थे, मेंटोर थे, तो एक कोई ऐसी याद, एक स्पेशल मेमोरी जो आप कभी भी नहीं भूल सकते?
सर का एक तरीका था अपना सिखाने का, और ना सर बैट्समैन को बहुत अच्छा बताते थे, पर पेस बॉलर्स को उतना नहीं बता सकते थे क्योंकि वो खुद फास्ट बॉलर नहीं थे। विकेट कीपर को बहुत अच्छा बताते थे, बैट्समैन को अच्छा बताते थे, फील्डिंग अच्छी कराते थे। तो मुझे अलाउ करते थे कि आप दूसरे किसी कोच जो फास्ट बॉलिंग कोच है उनके पास जाओ और उनके पास से सीखो। पर वो एक सर का बहुत बड़ापन था।
Zee 24 taas.